महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना विविध पक्षातून इकडे येण्याची ऑफर असं म्हणत सूचक विधान केल्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे फडणवीसांच्या या विधानाची जोरदार चर्चा रंगली असतानाच त्याच दिवशी फोटो सेशन दरम्यानही या दोन्ही नेत्यांमधील देहबोली चर्चेत राहिली याच पार्श्वभूमीवर फडणवीस आणि ठाकरेंची बंद दारा चर्चा झाल्याची बातमी समोर आली आहे मात्र या बंद आड चर्चेत काय घडलं याबद्दलचा खुलासा राऊत यांनी केला आहे पत्रकारांशी बोलताना राऊत यांनी काही अशीच बंद अशीच आड चर्चा झाल्याची आठवण करून दिली कसली बंद दारा चर्चा राहते का एवढ्या फटे असतात आणि एवढी लोक बाहेर बसलेली असतात बंद चर्चा मानणारे देवेंद्र फडणवीस आहेत का बंद दारा आड चर्चा अमित शहा बरोबर देखील झाली होती माझा त्या बंद दारा आड चर्चेवर अजिबात विश्वास नाही याला काहीही अर्थ नसतो आतमध्ये काय चहा पित आहेत एकमेकांना मिठ्या मारत आहेत आहेत का टाळ्या देत हे कोणाला कोणाला कळत नाही बाहेर येऊन काही सांगायचंय ते सांगा उद्या अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांची बंद आड चर्चा झाली तेव्हा मी साक्षीदार आहे बाहेर सगळे कौरव पांडव बसले होते पंचा टाकून मांडीवर थाप मारत असा टोला राऊतांनी लगावला आहे अत्यंत चुकीचा आहे आम्ही कधीही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही ज्या पक्षानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष स्वतःच्या स्वार्थासाठी तोडून अपक्ष चिन्ह चोरांच्या हातात दिला आणि ते चोर तुमच्या मांडीला मांडी लावून बसले अशा भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेना जाईल हा विचार म्हणजे भ्रष्ट विचार आहे आमचं बरं चाललंय आणि अजून बरं होईल या गुंडांच्या टोळ्या चालवणाऱ्या लोकांबरोबर आम्ही कशाला जायचं उद्धव ठाकरे भेटले राज्याच्या कामांसाठी मुख्यमंत्री महोदय यांच्या दालनामध्ये माजी मुख्यमंत्री भेटले असतील किंवा शिवसेना पक्षप्रमुख भेटले असतील त्यात चुकीचं काय असा सवाल राऊत यांनी विचारला फडणवीस आणि ठाकरेंच्या बैठकीसंदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता राऊत यांनी संपूर्ण काळात दोन तास भेटलेत एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा पुष्पगुच्छ म्हणून एक कर्टसी म्हणून दिला काल ते त्यांनी पुन्हा एकदा त्रिभाषा सूत्री लावणारच हे त्यांनी चल जोर देऊन सांगितला तो च जोर देऊ नका हिंदी सक्ती तुम्हाला महाराष्ट्रात लागता येणार नाही या संदर्भात काही पुस्तक आणि कागदोपत्री पुरावे घेऊन गेले होते आणि त्यानंतर संध्याकाळी दंगल झाली त्रिभाषा सूत्रासंदर्भात बोलताना राऊत यांनी फडणवीस यांना टोला लगावला देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास आहे ते वकील जरूर आहेत इंग्रजी भाषा ही जगाची ज्ञानभाषा आहे तुम्हाला या देशाचं डबक करायचं असेल तर मग तुम्ही इतर अनेक भाषा आहेत त्या भाषा चालवा जगाची ज्ञानभाषा इंग्रजीला कुठेही विरोध होत नाही जपान आणि चीन इंग्रजी भाषा स्वीकारली आहे महाशय आणि हिंदीला कोणी विरोध केला नाही ते काय सांगत आहेत आता मी हिंदीमध्ये बोललो ना शालेय शिक्षणात हिंदीचा सक्ती नको पुढचा हा मुद्दा मर्यादित आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा आमच्यावर थोपवायचा नाही मिस्टर फडणवीस इथं मराठी राज्यभाषा मातृभाषा राहणार इंग्रजी राहील त्रिस्त्री भाषा ही आपल्या मर्जीप्रमाणे विद्यार्थी आणि पालकांनी स्वीकारावी हे आमची त्रिभाषा सूत्र आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन प्रमुख नेत्यांनी महाराष्ट्रात जी जागृती केली ती कायम आहे तुम्ही आगीशी खेळू नका आणि आम्हाला धमक्याही देऊ नका मी लावणारच म्हणजे ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये च वर जोर देऊन धमक्या द्यायचा प्रयत्न केला तर तो च आहे ना फार महत्वाचा आहे महाराष्ट्रात आम्ही बोललो होतो ना मुंबई सह संयुक्त महाराष्ट्र होणारच झाला का तुम्ही नका च लावू आम्हाला च कुठं लावायचा माहीत आहे असा टोमना राऊतांनी लगावला